कर्मचाऱ्यांची संख्या आता आठ हजारांपर्यंत पोहोचली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांकडून पैशांची वसुली करण्याचे आदेशही वित्त विभागाने संबंधित विभागांना दिलेले आहेत. वसूल करण्यात येणारी रक्कम ही सुमारे पंधरा कोटी रुपयांच्या घरात आहे. या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. या संदर्भात महिला आणि बालकल्याण विभागाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलाय. दरम्यान अजूनही बोगस लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची छाननीची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री ajit pawar आणि काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी बोगस लाडक्या बहिणींवरती नेमकं काय म्हटलंय बघूयात.
ते सूत्र आम्हाला माहीत नाही. हे निर्णय राज्य सरकार घेत असतं. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय.
दादा, तुम्ही काल असं म्हणाला.
त्याच्यामुळं त्या माध्यमाला आणि सूत्राला तुम्ही त्या त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
तुमची झाली काम होऊन, मतं मिळून गेली, सत्तेवर आलात, मजा मारा, आता करा बाहिनीवर कारवाई. कारण खुर्ची मिळाली ना, पहिले देताना तुमचे डोळे उघडे नव्हते काय? त्यावेळेस तुम्ही झोपला होतात काय? मतासाठी वाटेल त्या पद्धतीनं मतं घेण्यासाठी पैसे दिला, त्यावेळेस हे निकष का लावले नाही? त्यावेळेस हे नियम का लावले नाही? सरकार म्हणून करा, हळूहळू तर ती योजना बंदच करणार आहे. जिल्हा परिषदेची वाट आहे, पंचायत समिती आणि नगर परिषदांची वाट आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक झाली, कोण बहीण म्हणून विचारणार आहे तुम्हाला. त्यामुळे बहिणींनी सुद्धा सावध राहावं.
पुढची मोठी बातमी, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे लवकरच मराठवाड्याचा दौरा करणार असल्याची माहिती मिळते आणि ज्या पद्धतीने आपण सध्या या पुराचं थैमान